मुलांनो,
नमस्ते सर.
आज आपण आपल्या मराठीच्या पुस्तकातील तीन नंबरची कविता बघतोय, पडघम वरती टिपरी पडली. पडघम वरती टिपरी पडली. आता पडघम म्हणजे काय तुम्हाला माहिती नसेल. पडघम म्हणजे असं तुम्ही बाहुबली पिक्चर बघितलाय का?
हो.
किंवा असं देवाला गेल्यानंतर असा एवढा मोठा एक ढोल असतो गोल,
हो.
आणि असा खाली ठेवलेला असतो, तो रांजणासारखा असतो, त्यापेक्षा मोठा असतो. दोन्ही बा दोन्ही हाताने त्याच्यावर असं वाजवलं जातं. राजा याच्या टायमाला युद्धाच्या वेळी जे वापरतात असं मोठं वाद्य असतं, चामड्याचं वाद्य असतं, म्हणजे चामड्यापासून तयार केलेलं असतं आणि त्याचा आवाज मोठा येतो, ते पडघम. मग पडघमवरती टिपरी पडल्यावर आवाज कसा येणार? मोठा येणार आहे. पडघम म्हणजे एक मोठ्या प्रकारचं, मोठ्या आकाराचं एक वाद्य आहे. वाद्य म्हणजे वाजवायचं साधन आहे. मग त्याच्यावर टिपरी पडल्यानंतर आवाज कसा येतो, तसं या कवितेमध्ये आपल्याला पावसाचं वर्णन दिलेलं आहे कवीनं. पाऊस पडल्यानंतर कसा आवाज येतो हे या कवितेत आपल्याला कवी राजा ढाले यांनी सांगितलेलं आहे. बघूया आता आपण, पडघमवरती टिपरी पडली. पडघमवरती पडघम म्हणजे मोठा ढोल जो दोन्ही हाताने वाजवतात तो असा मोठा नगारा असतो तसा. पडघमवरती टिपरी पडली, त्या टिपरीचा आवाज कसा येतो बघा, तडम तडतड तडम, तडम तडतड तडम. जसा पडघमवरती टिपरी पडल्यानंतर तडम तडतम तडम आवाज येतो, तसा कौलारावर ठेंब टपोरे, घराची जी कौला असतात त्याच्यावर पावसाचे थेंब पडतात. टपोरे म्हणजे मोठे मोठे, टपोरे म्हणजे कसले? मोठे. टप म्हातारी हरभरे भरडते. आता म्हातारी हरभरे भरड हरभरे भरडताना बघितले का आपली आजी जात्यामध्ये हरभरे टाकते आणि असं जातं फिरल्यानंतर गडगड गडगड त्या जात्याचा आवाज येतो. हा म्हातारी हरभरे भरड भरडताना आवाज जो गडगड येतो, गडगडीतूनच जात्याचा. तसं पावसा पाऊस पडत असताना सुद्धा ढगांचा आवाज तसा येतो बघा गडगडने. त्याला आपण काय म्हणतो? म्हातारी हरभरे भरडायला लागल्या म्हणजेच ढगांचा गडगड असा आवाज येतो. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, म्हणजे ढगांचा आवाज कसा येतो पाऊस पडताना? गडगड गडगड गडम येतो. आणि आपली आजी जात्यावर हरभर भरडताना त्याचा सुद्धा आवाज कसा येतो?
गड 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 गड.
हा, गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे. पावसाच्या थेंबाबरोबर वीज पण खाली येते, चमकते असे. पावसाच्या थेंबा.
खाली जमिनीवर पाणी साठतं आणि त्याच्यात पावसाचा एखादा थेंब पडला की त्या पाण्यात बसा असं गोल गोल वर्तुळ तयार होतं. छोटं वर्तुळ पहिल्यांदा होतं, पण हळूहळू ते मोठं होतं आणि मग आणखी मोठं मोठं होत राहतं. थेंबाभोवती जलात उडती तरंग थरथर तरंग. ते जे गोल गोल वर्तुळ आहेत का नाही, ते तरंगत तरंगत जात असे. तरंग थरथर तरंग म्हणतात. तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे. सगळ्या अंगणात मग असं ते वर्तुळ तयार होणं, पाऊस पडणं, पावसाचा थेंब पडणं आणि अंगणात सगळं नाचल्यासारखं आनंदित दिसतं अंगण सगळं. नाचू लागले आनंद अंगण सारे, आनंदाचे तरंग, आनंदाचे तरंग. पाऊस धारा, पावसाच्या धारा, पाऊस धारा आणि मधूनच वारा. पाऊस धारा चालू असतात आणि मधूनच वारा असा सुटलेला असतो छोटासा किंवा कधी कधी जोराचा. पाऊस धारा मध्येच वारा आणि त्या वाऱ्यामुळं पानं सळसळ सळ करतात. झाडांची पानं कशी करतात? पाऊस वारा मध्ये, पाऊस धारा मध्येच वारा, पाने सळसळ सळी. धरतीच्या रंध्रा रंध्रातून, धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. संगीत का संगीत म्हणजे काय? जिथं गाणं म्हणलं जातं, वाद्य वाजवली जातात, नाचलं जातं, ह्या सगळ्याला मिळून संगीत म्हणलं जातं. तसं पाऊस येताना पाऊस येतो, मधूनच वारा येतो, पावसाळ्या धारा येतात आणि ह्या सगळ्या धारा जमिनीवर पडतात. जमिनीच्या म्हणजे धरतीच्या रंध्रा रंध्रातून, म्हणजे जमिनीवर असणारे लहान लहान जे मातीचे कण असतात ह्याच्यावर पडतात आणि हे सगळं जुळून येतं. हे सगळं अगदी छान असं वातावरण असतं.
स्वाध्याय प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे सांगा. कौलारावर काय पडत आहे? उत्तर, कौलारावर पावसाचे टपोरे थेंब पडत आहेत. म्हातारी म्हातारी हरभरे भरडते आहे असे का म्हटले आहे? कारण पाऊस पडत असतो त्यावेळी ढगांचा गडगडाट होत असतो, त्या ढगांच्या गडगडाटाला म्हातारीचा हरभरे भरडणे असे म्हटले आहे. प्रश्न दुसरा, काय झाले? पडघमवरती टिपरी पडली, तडम तडतड तडम, ढग गडगडू लागले, गडगड गडम, वीज कोसळली, कडकड कडम. समानार्थी शब्द वाचा लिहा. ढग मेघ घन, वीज चपला विद्युत, जल पाणी उदक, धरती धरणी जमीन. खालील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरतात ते सांगा. जसे हरभरे भरडण्यासाठी जाते, गहू दळण्यासाठी पिठाची गिरणी, बाजरी पाखडण्यासाठी सूप, मसाला वाटण्यासाठी दगडी पाटा, ज्वारी चाळण्यासाठी चाळण, चहा गाळण्यासाठी गाळण, काकडी कापण्या काकडी कापण्यासाठी सुरी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.